एक मिनिट, एक मिनिट.
नाही, ते भाऊंचं लग्न होतं. सगळे गोगले आज इथंच आहेत का?
मग फुल फॅमिली
कमळाच
झालं देऊन मतदान.
जास्त पुढं नका जाऊ.
की सर्व सातारकरांना आणि जिल्ह्यातल्या सर्व मतदार बंधू भगिनींना विनंती करू इच्छितो की जिथं जिथं नगरपालिकेच्या निवडणुका चालल्या त्या त्या ठिकाणी सर्व मतदारांनी आपला लोकशाहीतला मतदानाचा अधिकार जो आहे तो आपलं कर्तव्य म्हणून बजवावा आणि जे आपल्याला योग्य व्हा, म्हणजे मी काय असं हे नाही का, पण जे हे पण मतदान करावं सगळ्यांनी, ही माझी पहिली सर्व जिल्ह्यातल्या मतदार बंधू भगिनींना विनंती आहे. दुसरं, साताऱ्यामध्ये आमचे शंभर टक्के आमचे भाजपचे सर्व उमेदवार विजयी होतील, अध्यक्षपदाचे उमेदवार मोठ्या मताधिक्याने विजयी होतील ह्याची आम्हाला खात्री आहे. कारण प्रचार आम्ही एकतर उमेदवार देताना विचार करून आम्ही सर्वांनी दिले, दुसरं म्हणजे त्यात काही उमेदवार आमचे बिनविरोधसुद्धा झाले. त्याच्यानंतर प्रचार पण आम्ही अतिशय सर्व उमेदवार आणि सगळ्यांनी मिळून आम्ही पदाधिकारी सगळे भारतीय जनता पार्टीचे सगळ्यांनी मिळून अतिशय ताकदीनं केला आणि सर्व मतदारांपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. आणि विकास कामाची जी काही आपण कामं केलीत ती पण लोकांपुढे आहेत आणि जे आपण सातारसाठी करणार आहे राज्य सरकारच्या माध्यमातनं, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातनं किंवा केंद्रातनं सुद्धा उदयनराजेंच्या माध्यमातनं जे आपण काम करू इच्छितो हे सगळं आम्ही सातारकरांपुढं मांडलं आणि शंभर टक्के या सर्व याला सातारकर आम्हाला साथ देणार ही आम्हाला खात्री आहे.
बाबा, नागपूर खंडपीठानं जो आता निकाल दिलेला आहे यामध्ये सर्व निकाल एकत्र जाहीर करण्याचं यामध्ये सूचना आहेत, त्याबाबत काय सांगा?
मोबाईल मोबाईल पुढे नका.
आता कसं आहे, कोर्टाच्या निकालावर आपण बोलू शकत नाही, पण नक्कीच हे थोडं निकाल आत्ता म्हणजे आता आपल्या जिल्ह्यातल्या दोन नगरपालिकेंचं पुढं ढकलणं, निकाल पुढं ढकलणं हे जरा लोकांमध्ये त्याच्यामुळं अस्वस्थता निर्माण होती आहे, ही वस्तुस्थिती आहे. शेवटी कोर्टाचा निर्णय तो आपण मान्य केला पाहिजे. पण माझं पण मतदार म्हणून जर विचारलं तुम्ही तर माझं मत आहे की बा असे प्रकार नाही झाले पाहिजे. एकदा ती प्रोसेस सुरू झाली आहे तर ती प्रोसेस ठरल्याप्रमाणे पूर्ण झाली पाहिजे. आणि या बाबतीमध्ये कोर्टानं, निवडणूक आयोगानं पण खरं म्हणजे उमेदवारांचा, मतदारांचा, सगळ्यांचा विचार केला पाहिजे असे कुठलेही निकाल देताना.
बंडखोरीबाबत आता आपले सगळेच निष्ठावंत कार्यकर्ते दोन्ही बाजूचे आहेत, पण
आहे आता बंडखोरी झाली आहे. आमचेच जे इच्छुक भाजपकडे होते तेच आमच्या उमेदवारांच्या विरोधात उभे राहिलेत. पण शेवटी कसं आहे की आता सगळ्यांना तर काय आपण उमेदवारी देऊ शकत नाही. शेवटी अधिकृत उमेदवार आपले जे आहेत ते आपण निर्णय करून पुढे जायला लागतं, तसे निर्णय आपण केले. आता बंडखोरी जे आहे काहींना आम्ही प्रयत्न केला किंवा ते थांबतील कसे आपल्या, काही जण थांबले सुद्धा, काही जणांना आता लढायचंच होतं त्यामुळे आता त्यांनी उमेदवार ठेवलेत. पण त्यांना आता मला काही टोकाचं बोलायचं नाही, पण मतदारांचा जो कौल आहे तो शंभर टक्के भाजपच्या बाजूने आहे. आणि आता ज्यांनी बंडखोरी केली आहे त्यांना पण म्हणजे त्यांची जागा काय आहे ती नक्की दिसेल.
महाराज उदयनराजे कुठेही प्रचारात दिसले नाहीत, त्यामुळं साताऱ्यात वेगवेगळ्या
सातारा शहर आणि
नाही, असं काय असं काही नाही, असं काही नाही.
चर्चा सुरू झाल्या की उदयनराजे नाराज असल्याच्या.
आता आता इथं किशोर शिंदे आहेत, त्यांच्या मंडळी आपल्या या प्रभागातनं जिथं मी राहतो तिथल्या उमेदवार आहेत आणि आम्ही सगळ्यांनी त्यांचा प्रचार केला आहे.
मोबाईल मोबाईल.
म्हणजे कुणी त्यांच्या म्हणजे जे आपण थोडं गटातटाचं म्हणतो, कुणी वेगळी भूमिका कुठल्याही उमेदवाराच्या बाबतीत घेतलेली नाही. स्वतः उदयनराजेंनी पण कुठेही भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार सोडून इतर काही करावं किंवा इतर काही हे करावं असं त्यांनी पण कुठं वक्तव्य केलेलं नाही किंवा पक्षाच्या विरोधात ते पण कुठं काय बोलले नाहीत. आता कसं आहे, जे अपक्ष उभे राहिले त्यांना शेवटी तर्कवितर्क निर्माण करून मतं कशी मिळवता येतील हा प्रयत्न तर त्यांचा राहणारच की बाबा त्यातनं आपला फायदा कसा होतोय, पण तसं काय होणार नाही. सर्व उदयनराजेंची जो जी गटाची जी सगळेच आम्ही भाजप म्हणून एकत्र होतो, एकत्र प्रचार केला आहे, सर्व उमेदवारांचा आम्ही एकत्र प्रचार केला आहे आणि पूर्ण ताकदीनं आम्ही आमच्या उमेदवारांना.